नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज 30 सप्टेंबर आहे आणि 30 सप्टेंबरपर्यंत आपण या पूर्ण महिन्यामध्ये एकही स्टॉप लॉस गेलेला नाही. पूर्ण महिन्यामध्ये आपण जो लाईव्ह सेशन घेतो सर्व स्टुडंटच्या सोबत, सर्वांच्या सोबत जो लाईव्ह सेशन घेतो आपण 15 मिनटं दररोज 9:15 वाजता, आणि त्याच्यामध्ये आपला एकही लॉस गेलेला नाही. सगळ्याच्या सगळ्या आणि पूर्ण स्टुडंट आपण प्रॉफिटमध्ये काढलेले आहेत. 100% ॲक्युरेसी घेतलेले आहे आणि 100% स्टुडंट सर्वच्या सर्व आपण प्रॉफिटमध्ये काढलेले आहेत. आता आज 30 सप्टेंबर आहे, उद्या 1 ऑक्टोबरसाठी जी लेवल आहे ती बघायची आहे. आज आपण ज्या लेवल दिल्या होत्या सकाळी आजच्यासाठी, त्या लेवल ॲक्टिव्ह जरी झाल्या नसतील तरी मी सकाळी आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, व्हिडिओ काढून पाहू शकता. जर या लेवलच्या खाली मार्केट कुठंही ओपन झालं तर मार्केट डाऊन साईड रॅली करणार आहे हे सांगितलं होतं मी. त्याच पद्धतीनं झालेलं आहे. आज निफ्टी बँक निफ्टीमध्ये रॅली झालेली आहे. डाऊन साईडची रॅली कॅच करता आली असती जर मी सांगितलेला व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असता तर कुठंही तुम्ही सकाळी मार्केट ओपन झाल्यावर सेल घेतला असता, पुट घेतला असता तरी चांगला प्रॉफिट झाला असता, कारण अतिशय मोठी रॅली आपल्या सगळ्या स्टुडंटनी घेतलेली आहे आणि फक्त 5 मिनिटामध्ये सकाळी सर्वांनी प्रॉफिट टार्गेट बुक केलेलं आहे. तर आता आपण उद्या मार्केट कसं असेल ते बघायचं आहे आपण. तर उद्यासाठी सुद्धा मी तुम्हाला एकच लेवल देतोय आणि ही लेवल इम्पॉर्टंट आहे, जशी आज दिली होती तशीच उद्यासाठी सुद्धा ही लेवल इम्पॉर्टंट आहे. आणि ती लेवल आहे ती 25,860, 25,860 ही लेवल घ्यायची आहे. 25,860 ही लेवल आहे, अतिशय इम्पॉर्टंट ही लेवल आहे. ह्या लेवलच्या खाली जर मार्केट उद्यासुद्धा ओपन झालं तर मार्केट परत डाऊन साईड रॅली करू शकतं आणि जर हा ब्रेकआउट केला तर मार्केट अपसाईड रॅली करू शकते. हे वाक्य माझं लक्षात ठेवायचं आहे आणि या पद्धतीनं तुम्ही ट्रेड घ्यायला हरकत नाही. मी इथं मार्क करतोय, ही लेवल अतिशय इम्पॉर्टंट आहे उद्यासाठी. त्यानंतर 25,860 ही लेवल आहे, 25,860 आणि ही लेवल तुम्ही आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायची आहे, 25,860.
त्यानंतर नेक्स्ट लेवल जे आहे ती बँक निफ्टीकरिता आणि ती लेवल आहे, एकच लेवल देतोय मी, 53,100. 53,100ची लेवल आहे आणि ही एकच लेवल इम्पॉर्टंट आहे उद्यासाठी, अतिशय इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे ही लेवल सुद्धा ह्याच्या लेवलच्या खाली जर मार्केट ओपन झालं तर डाऊनसाईड रॅली आणि ह्याच्यावरती ब्रेकआउट झालं तर मार्केट अपसाईड रॅली. हे लक्षात ठेवायचं, ही इम्पॉर्टंट लेवल आहे. त्यामुळे ही लेवल तुमच्या चार्टवर मार्क करून घ्या आणि याच पद्धतीने ट्रेडिंग करा. अतिशय चांगली महत्त्वाची लेवल आहे. त्यानंतर फिन निफ्टी, उद्या फिन निफ्टीची एक्सपायरी आहे, मंगळवार आहे आणि फिन निफ्टीसाठी सुद्धा एकच लेवल मी तुम्हाला देतोय. ती लेवल आहे 24,550, 24,550 आणि ही लेवल इम्पॉर्टंट आहे उद्यासाठी झिरो हिरोसाठी. आणि जसं मी निफ्टी आणि बँक निफ्टीला सांगितलं होतं त्याच पद्धतीने इथं सुद्धा तुम्हाला व्ह्यू मिळणार आहे. एकच लेवल मार्केट डिसाईड करणार आहे कोणत्या बाजूला जायचं ते, त्यामुळं ही लेवल इम्पॉर्टंट आहे झिरो हिरोसाठी 24,550. यानंतर या झिरो हिरोमध्ये तुम्ही 25 ते 30 रुपयाचा, 20 ते 25 रुपयाचा कॉल किंवा पुट घ्यायचा आहे. ज्या बाजूला ब्रेकआउट होईल त्या बाजूला 20 ते 25 रुपयाचा कॉल किंवा पुट घ्यायचा आहे 100% टार्गेटसाठी. आपली नेक्स्ट बॅच आहे ती 7 ऑक्टोबरपासून आहे आणि आपण लाईव्ह मार्केटमध्ये जी महत्त्वाची स्ट्रॅटेजी आहे ती शिकवत असतो लाईव्ह मार्केटमध्ये आणि लाईव्ह तुम्हाला ट्रेड करून दाखवत असतो. शिवाय सातव्या दिवसापासून आपण प्रॉफिटमध्ये तुम्हाला राहायला शिकवत असतो. बॅच संपण्यापूर्वी तुमची 50% फी रिकवर होत असते, 50%. आणि तिथून पुढं तुमच्यासोबत मी लाईव्ह मार्केटमध्ये लाईव्ह टाईम असतो, त्यामुळं तुम्ही प्रॉफिट अतिशय चांगल्या पद्धतीने काढू शकता. सर्वच्या सर्व स्टुडंट आपण प्रॉफिटमध्ये आहेत. तुम्हाला हे जर चित्र पाहायचं असेल तर तुम्ही आपल्या क्लासला व्हिजिट देऊ शकता. 9:30 वाजता किंवा 10 वाजता आला तरी तुम्हाला सर्वच्या सर्व लोक प्रॉफिटमध्ये दिसतील आणि हे चित्र आपण करून दाखवलेलं आहे. जर नेक्स्ट बॅच घ्यायचं असेल तर खाली नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही फोन करून ॲडमिशन घेऊ शकता. धन्यवाद.